मी संजय ननबा गुणाले राहणार मोरसुनी प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार शिवसेना या गटातून फॉर्म भरलेला आहे शिंदे गट मी गनट्याचा कार्यकर्ता नाही माझ्या मी गोरगरिबाचा कार्यकर्ता आहे काय संकल्प निवडून आल्यानंतर रस्ते नाल्या स्वच्छता पाणी काही झाले काही माझ्या काळामध्ये झालेलं आहे याच्यानंतर दहा वर्ष काही झालेलं नाही गुरहित जे काम आहे ते मला पूर्ण करायचा संकल्प करायचा आहे प्रामुख्याने मतदारसंघामध्ये सध्याच्या पाणी प्यायचं आहे फिल्टरचं पाणी नाही व्हीर आहे ते पडाय झालेली आहे दलित वस्तीमध्ये रस्ता नाही नाल्या नाहीत स्ट्रीट लाईट नाहीत शमशान भूमीचं सेड नाही ही पूर्ण गरजा करायची माझं नाव सुनील काशीनाथ लामतुरे मी संजयजी उनाले यांचा सूचक आहे तरी आमच्या प्रभाग क्रमांक चारमध्ये मा रस्ता मागच्या दहा वर्षापासून रस्ता नाही पुन्हा नवीन जे फिल्टर पाईपलाईन आले अहमदपूरला ते आमच्या प्रभागामध्ये म्हणजे आम तीन नंबर चार नंबरमध्ये आले आहे पण मरुशू जोडलेली नाही हे काही आमच्या प्रभागाचे कार्य आहेत ते दहा वर्षात झाले नाहीत ते कार्य आम्हाला करायचे आहेत आणि आमच्या गावातल्या सर्वानुमते संजयजी गुणाली यांना आम्ही सर्व गावाने निवडलेलं आहे आणि त्यांना आम्ही आमच्या प्रभागातून निवडून देणार आहे माझे पूर्ण नाव पूजा दशरथ गवडी आमच्यातर्फे आम्ही संजू काकाला निवडणुकीसाठी उभं केले आमच्या गावामध्ये दहा वर्षापासून रस्त्याची सोय नाही आणि पाण्याची सोय नाही पाणी आमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आणि इकडल्या रस्ता पण नाही व्यवस्थित एवढा एवढ्या आमच्या अडचणी आहेत याच्याकरता आम्ही सजे काकाला उभा केले आणि त्यांच्या त्यांनाच आम्ही निवडून देणार आहोत बोला संजू कारभारी आम्हाला ध्यान ठेवते आमचे लेख आहेत ती पूर्ण ध्यान ठेव तर आम्हाला गरीबाला घरदारं नाहीतं आमचा त्रास हाय वाटा नाहीता चांगल्या जायाला तुम्ही नम्र विनंती तुम्हाला की आम्हाला गरीबाला घरं द्या सडक द्या जागे, मा... बाये, बाये जागे नाही बाय बाय किला जागे नाहीत सोय काहीच नाही आम्हापुरात मशिनी असून आमची काहीच सोय नाही अहमदपुरात तर हाय अहमदपूरचा अनपाणी असून आम्हाला गरिबाला त्रास नाही आमच्या घरावरले केमळ निघाले नाही नाहीत आम्हाला घरद्वार नाहीत वाटतय संधू कारभारी देतील म्हणून वाटतंय आम्हाला घरदार देते तर सरळ काम करते हा काहीच अडचण नाही जिथ काय होईल महिला ते त्यानं तत्या अडचणीला उभा राहते हा कुणीही कामाला गरीबाला काय दुख आलं सुख आलं त्यानं धावा करते तर येते तर आमच्याकडं हां आम्हाला एवढं ध्यान ठेवा घरं नाहीत जागे नाहीत